मुख्य म्हणजे वर्धा विधानसभा क्षेत्र हे कायमस्वरूपी शिवसेनेचं हे पारंपरिक क्षेत्र होता. भाजप आणि शिवसेनेच्या युतीमध्ये अनेकदा इथं शिवसेना पक्ष लढलेला आहे आणि चांगले मतदानही इथं घेतलं आम्ही घेतले आहे. दोन हजार एकोणीस मध्ये भाजप आणि शिवसेनेची युती होती आणि त्या युतीमध्ये भाजपला ही जागा गेली होती, तर शिवसेनेमुळे भाजपचा उमेदवार निवडून आला. पण आज आमची युती भाजपसोबत नाही आहे. भाजपनी शिवसेनेसोबत जो षडयंत्र केलं आणि जो पक्षफोडीचा काम केलं त्या तर भाजपला आम्ही जमीन जमीनदोस्त करण्यासाठी आम्ही तयारी इथं सुरू केली आहे. वर्धा विधानसभा क्षेत्रात आम्ही प्रत्येक गाव पातळीवर, बूथ पातळीवर आम्ही पूर्ण आमची तयारी सुरू केली आहे. इथलं आपण जर बघितलं तर विकासाचा नावावर दहा वर्षापासून भाजप फक्त खेळ करत आहे. रस्ते बनवणं, नाली बनवणं हे विकास नाही आहे, पूल बनवणं हे विकास नाही आहे. तर लोकांना इथल्या जो बेरोजगार तरुण आहे त्यांच्या हाताला काम कुठेतरी भेटलं पाहिजे, रोजगार उपलब्ध करून भेटला पाहिजे. दुसरा विषय, घरकुल गावागावात भेटले पाहिजे, घरपट्टे भेटले पाहिजे. सोबतच आरोग्याची व्यवस्था जर आपण बघितली तर या विधानसभा क्षेत्रात मोठे मोठे दवाखाने आहे, जिल्हा लेवलचा सामान्य रुग्णालय इथं आहे, पण आपण तिथं बघितलं तर स्पेशलिस्ट डॉक्टर नाही आहे, कोणत्याही ट्रीटमेंटची साधन सुविधा तिथं उपलब्ध नाही आहे. अशा परिस्थितीत हा वर्धा विधानसभा खूप आशा घेऊन आज या विधानसभेमध्ये इथला मतदार मतदान करणार आहे. जेव्हा आम्ही गावागावात जाऊन राहिलो तर शेतकरी आम्हाला समस्या सांगून राहिले, शेतकऱ्यांच्या मुद्द्यावरही इथला आमदार बोलायला तयार नाही. तर अशा परिस्थितीमध्ये आम्ही वर्धा विधानसभेवर शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्ष महाविकास आघाडीमध्ये आम्ही लढणार आहोत, हे निश्चित नक्की आम्ही लढ लढू. वरिष्ठांनी आदेश दिले, त्या आदेशाचा पालन करत शिवसेनेचं एकच धोरण, वर्धा विधानसभेवर भगवा धोरण, या धोरणच्या तहत आम्ही काम करायला सुरुवात केली आहे. घरात राशन काम करत नाही शासन, हे विषय असा आहे की लोकांच्या हाताला काम नाहीये. काम नसल्यामुळं जर आपण बघितलं तर अनेक ठिकाणी आता जो महागाईचा चटका आहे त्याचा सामना लोक, सामान्य माणूस, मजूर जो आहे, शेतमजूर आहे, तो करू शकत नाहीये. दुसरा विषय असा आहे की इथला जो आमदार आहे यांनी यांचा केलेला एक तरी काम सांगा. शिष्यवृत्ती इथं बुडालेली आहे मोठ्या प्रमाणात विद्यार्थ्यांची. इथल्या आमदारांना कुठला पुढाकार घेतला केला नाही, कारण की शिष्यवृत्ती घोटाळ्यामध्येच इथल्या आमदाराचं नाव आलं. दुसरा विषय आहे इथं रस्ते नाली बनवणं हे विकास कधीच नाहीये. विषय आहे का इथल्या आमदारांना किमान पाचशे लोकांना रोजगार दिला का मागील दहा वर्षांनी? त्यांनी यादी दाखवावा. त्यांनी पाचशे लोकांना रोजगारी देऊ शकले नाही. किमान त्यांनी पाचशे लोकांचा उपचारासाठी मदत केली का मागील दहा वर्षाच्या कालावधीत या वर्धा विधानसभा क्षेत्रात? त्यांनी दाखवलं पाहिजे. मागील दहा पंधरा वर्षात एकही प्रकल्प रोजगार संबंधित या विधानसभा क्षेत्रात आला नाही, तर मग त्यांनी आमदारांनी केलं का? एक हजार कोटी निधी आणला, दोन हजार कोटी निधी आणला, हे विकास नाही आहे, हे आमदार नाही आहे, हे ठेकेदार आहे, हे स्पष्ट झालं आहे. लोक यांना कार्यसम्राट म्हणून नाही तर कमिशन सम्राट म्हणून यांची ओळख इथं बनलेली आहे. म्हणून हे आमदार पंकज भोयर वर्धेचा जो आहे यांनी भ्रष्टाचार बनवून झालाय. म्हणजे भाजपचा मिशन भ्रष्टाचार समोर नेण्यात महाराष्ट्रामध्ये अव्वल दर्जेचा आमदार म्हणजे हे पंकज भोयर जो आहे इथला आमदार आहे. मागे एक चर्चाही झाली होती का ईडी का कोणती तरी आपला कोणत्या तरी यंत्रणाची इथं यांच्या बंगल्यावर रेड पडली आणि पैसे सापडले अशी चर्चाही झाली होती. मग ते कुठं दबलं ते विषय तेही माहित नाही अजून. त्याच्या संबंधितचा जो पत्र होता त्याची चौकशी झाली पाहिजे. हे पत्र आम्ही लाचलुचपत विभागाला आम्ही दिलं आहे इथल्या, त्याचं उत्तरही आतापर्यंत आम्हाला आलं नाही. तर अशा परिस्थितीमध्ये भ्रष्टाचार लोकांना वाचवण्याचा काम सध्याचा जो महाराष्ट्रात सरकार आहे करून राहिली आणि विकासाच्या नावावर फक्त लोकांची पिळवणूक करून राहिली, लोकांची लूट मचवली आहे आणि एकही यांची योजना गरिबाच्या घरापर्यंत जात नाहीये. गरिबांना आता एकच योजना पाहिजे, त्यांची चूल पेटली पाहिजे, त्यांच्या हाताला काम भेटलं पाहिजे, त्यांना घरकुल भेटलं पाहिजे आणि त्यांच्या आरोग्य सेवे आरोग्याच्या विषयी आणि शिक्षणाच्या विषयी हे गॅरंटी वॉरंटी जर सरकार देऊ शकत असेल तर सरकारने सांगितलं पाहिजे. इथला आमदार तर पूर्णपणे भ्रष्टाचारमध्ये लिप्त आहे. गावागावात आम्ही गेलो वर्धा विधानसभा क्षेत्रात तर कार्यसम्राट हे पदवी ज्यांनी स्वघोषित म्हणून ज्या आमदारांनी आपल्याला दिली आहे तर लोकच सांगते ते कमिशन सम्राट आहे पूर्णपणे. आज जर आपण बघितलं तर शहरात मोठ्या मोठे बॅनर लावण्यानं विकास होत नाही. तुम्ही बॅन लावले आहे, मोठे मोठे हायमास लावले आहे, ते हायमास का झाला बंद आहे. लाईट लावले पण ते लाईट सध्या बंद आहे. तुम्ही जिल्हाधिकारी कार्यालय जो सिव्हिल लाईन आहे म्हणजे कलेक्टरच्या कार्यालयाच्या समोरच लागलेले हायमास बंद राहते आणि ते कलेक्टरही डोळे बंद करून भाजपच्या कार्यकर्ता सारखा बसून राहते. हे कितपत योग्य आहे? म्हणजे प्रशासनालाही कोणती कारवाई करू नाही द्यायचं, प्रशासनालाही थांबून ठेवायचं, प्रशासनाला एका दबाव तंत्रामध्ये ठेवायचा. मग लोकांची मागणी पूर्ण कशी होणार? लोकांच्या समस्येवर तोडगा कसं निघणार? अजून शासनच्या तिजोरीचा जो लूट आहे सर्वांसमोर, म्हणजे खुलेआम दिवसात चोरी ज्याला म्हणतो ते होत आहे वर्धेत आणि सगळं प्रशासनही डोळे बंद करून बसलेलं आहे. इतकं सुस्त यांनी प्रशासन करून ठेवलं आहे. म्हणून संविधान खतरेमध्ये आहे, संविधान धोक्यात आहे, लोकशाही धोक्यात आहे, याचा खरा चित्र वर्धा विधानसभेमध्ये स्पष्ट लोकांनी दिसून राहिला. म्हणून वर्धा विधानसभेत लोकसभेप्रमाणे नक्कीच परिवर्तन होणार आहे, हे चित्र स्पष्ट आहे.